आकाशवाणी नागपूर नेहा क्षीरसागर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आह ठळक बातम्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी नवोन्मेष परिषद दोन हजार पंचवीसचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन कार्तिकी एकादशी निमित्त सुमारे आठ लाख भाविक पंढरपुरात दाखल नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांचं संरक्षण होण्यासाठी रब्बी हंगामातही राज्य सरकारद्वारा पंतप्रधान पीक विमा योजना लागू अमरावती आणि नाशिकमध्ये प्रत्येकी एक सी ट्रिपल आय टी केंद्र स्थापन होणार आणि पाच टी ट्वेंटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात भारताचा सा विजय तर आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना भारत आणि साऊथ आफ्रिका दरम्यान सुरू पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्लीत उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करतील या कार्यक्रमात ते देशातल्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी एक लाख कोटी रुपये अर्थसहाय्य देणाऱ्या संशोधन विकास आणि नवोन्मेष योजना निधीची सुरुवात करतील शिक्षण तज्ज्ञ संशोधन संस्था उद्योग आणि सरकारमधल्या तीन हजारापेक्षा जास्त सहभागींना एकत्र आणणं या तीन दिवसीय परिषदेचं उद्दिष्ट आहा यामध्ये भाषणं पॅनल चर्चा सादरीकरणं आणि तंत्रज्ञानविषयक प्रदर्शनं आयोजित केली जातील देशाची विज्ञान आणि तंत्रज्ञान परिसंस्था मजबूत करण्यासाठी संशोधक उद्योग आणि तरुण नवोन्मेषकांमधल्या सहकार्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं आहे महाराष्ट्रात आज कार्तिकी एकादशी निमित्त राज्यभरातल्या विठ्ठल मंदिरांमध्ये गर्दी झाली आहे ऐकूया याबाबत अधिक माहिती कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आज पहाटे पंढरपूर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा केली राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांवरचं संकट दूर करावं असं साकडं शिंदे यांनी विठुरायाला घातलं यावेळी वारकरी म्हणून नांदेड जिल्ह्यातले रामराव आणि सुशिलाबाई वालेगावकर या दाम्पत्याला विठ्ठलाची महापूजा करण्याचा मान्य आला मानाच्या वारकऱ्यांना राज्य परिवहन एसटीचा मोफत पास आता एका वर्षाऐवजी कायमस्वरूपी देण्याची घोषणा उपमुख्य मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केली एकादशीमुळे पंढरपुरात पहाटेच लाखो भाविकांनी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केलं महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश कर्नाटक आणि इतर राज्यातून सुमारे आठ लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले असून ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषानं परिसर दुमदुमला आहे राज्य सरकारनं नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांचं संरक्षण होण्यासाठी रब्बी हंगामातही पंतप्रधान पीक विमा योजना लागू केली आहे खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी गहू रब्बी ज्वारी हरभरा उन्हाळी भात उन्हाळी भुईमूग आणि रब्बी कांदा या सहा पिकांचा विमा घेता येणार आहे या योजनेत कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना सहभागी होता येईल निश्चित मुदतीत विमा भरल्यास नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळणार आहे अशी माहिती कृषी विभागाचे मुख्य सांख्यिकी वैभव तांबे यांनी दिली योजनेत सहभाग घेण्याची अंतिम मुदत रब्बी ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर गहू हरभरा रब्बी कांदा या पिकांसाठी पंधरा डिसेंबर आणि उन्हाळी भात तसंच उन्हाळी भुईमुग या पिकांकरिता एकतीस मार्चपर्यंत आहे त्यासाठी विमा योजनेचे पोर्टल कार्यान्वित केले जाईल कर्जदार शेतकऱ्यांना योजनेत सहभागी होण्यासाठी कर्ज मंजूर करणाऱ्या बँकेमार्फत योजनेत सहभागी होण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज देणे आवश्यक असल्याचं तांबे यांनी सांगितलं गोंदिया जिल्ह्यात दोन दिवसाआधी आलेल्या अवकाळी पावसामुळे कापणीला आलेल्या धान पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पालकमंत्री इंद्रनिल नाईक यांनी आज गोंदिया जिल्ह्यात शेतावर जाऊन धान पिकांची पाहणी करीत कृषी विभागाला नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले लवकर लौकर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलं आवर्जून दोन ते तीन तालुके झाले आहेत पण आम्ही प्रयत्न करतोय की पाच सहा तालुके इथे आजच्या आज, आज कव्हर करू आणि एक मात्र निश्चित आहे की कुठल्याही तालुक्यात जा नुकसान हा भरपूर प्रमाणात प्रत्येक जागेवर दिसतोय आपल्याला आता नुकसान कमी जास्त किंवा काय समस्या आहेत ते कास्तकारांना भेटून तेही ऐकून घेतले मी कारण की शासन स्तरावर वरतून कसं सोडवण्यात येतील त्याचा आम्ही तिथे पाठपुरावा करू पंचनामे बघा यांचे काही ठिकाणी मला मी जे रिपोर्ट घेतोय त्याच्यात चाळीस टक्के पन्नास टक्के आणि साठ पर्यंत पण झालेले आहेत ह्या स्पीडनी जर झाले तर दोन दिवसात किंवा तीन दिवसात पूर्ण पंचनामे होतील गोंदिया जिल्ह्यात यावर्षी एक लक्ष पंच्याहत्तर हजार हेक्टर जमिनीवर पिकांची लागवड करण्यात आली असून दिवाळी आधी मोठ्या प्रमाणात हलक्या धान पीक कापणीला असताना झालेल्या पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारत परिसरात येत्या एकवीस चोवीस नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या सोळाव्या अॅग्रोव्हिजन राष्ट्रीय कृषी प्रदर्शन कार्यशाळा आणि परिषद स्थळांचं भूमिपूजन राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते आज पार पडलं अॅग्रोव्हिजन हे शेतकऱ्यांसाठी नवीन तंत्रज्ञान आधुनिक शेती पद्धती आणि कृषी संशोधनाची माहिती मिळवण्याचे प्रभावी व्यासपीठ आहे सर्व शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन नवीन टेक्नॉलॉजीचा लाभ घ्यावा आणि आपल्या शेतीत त्याचा वापर करावा असं आवाहन भोयर यांनी यावेळी या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा हे नागपूर केंद्र आहे उद्योग आणि कौशल्य विकास क्षेत्रात महाराष्ट्राला आघाडीवर आणण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून अमरावती आणि नाशिक या दोन जिल्ह्यांसाठी प्रत्येकी एक सी ट्रिपल आय टी केंद्र शासनानं मंजूर आहे आह अंतर्गत संशोधन नवसंकल्पना आणि उद्योजकता वाढीला लावण्याकरता मार्गदर्शन आणि प्रशिक्षण केंद्र सुरु होणार आह उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी टाटा टेक्नॉलॉजी कंपनीला पत्र लिहून अशा प्रकारची केंद्र सुरु करण्याविषयी सुचवलं होतं त्याला कंपनीनं मान्यता दिली आहे या केंद्रांमुळे युवकांना कृत्रिम बुद्धिमत्ता तसंच रोबोटिक्स इंटरनेट ऑफ थिंग्स डेटा अॅनालिटिक्स इलेक्ट्रिक वाहन तंत्रज्ञान ऑटोमेशन या क्षेत्रांमधल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित जागतिक दर्जाचं प्रशिक्षण मिळणार असून युवकांकरता स्वयंरोजगार आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे निर्माण होणाऱ्या कर्जाच्या कायमस्वरूपी मुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं उच्चाधिकार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे सरकारचं हे पाऊल कौतुकास्पद शिवाय शेतकऱ्यांची कायमस्वरुपी कर्जमुक्तीसह इतर समस्यातून मुक्तता करण्याच्या दिशेनं ऐतिहासिक वाटचाल ठरेल असं प्रतिपादन इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ओबीसी नेते हेमंत पाटील यांनी केलं मुख्यमंत्र्यांचे प्रधान आर्थिक सल्लागार आणि मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली या उच्चाधिकार समितीची स्थापना करण्यात आली आहे। या समितीला पुढील सहा महिन्यांच्या आत कृषी क्षेत्रातील समस्यांवर आपत्कालीन तसेच दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्याचं महत्वाचं कार्य सोपवण्यात आलं आहा आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना आज मुंबईत भारत आणि साऊथ आफ्रिका दरम्यान सुरु आह हा अंतिम सामना पावसामुळे बराच उशिरा सुरु झाला साऊथ आफ्रिका संघानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला या दोन्ही संघानं आजवर विश्वचषकावर नाव कोरलं नाही दोन्ही संघांसाठी विजय महत्वाचा आहे शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा फलंदाजी करणाऱ्या भारतीय संघाच्या सोळाव्या षटकात एकही गडी न गमावता सत्त्याण्णव धावा झाल्या होत्या तर दुसरीकडे ऑस्ट्रेलियात सुरु असलेल्या भारत आणि ऑस्ट्रेलिया पुरुष क्रिकेट स्पर्धेच्या पाच टी ट्वेंटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात आज भारतानं ऑस्ट्रेलियाचा पाच गडी राखून पराभव केला ऑस्ट्रेलियानं प्रथम फलंदाजी करत शहाऐंशी धावांचं लक्ष भारतासमोर ठेवलं होतं भारतानं अठराव्या षटकातच हे लक्ष पाच गडी गमावून पूर्ण केलं या पाच सामन्यांच्या मालिकेत आता भारत आणि ऑस्ट्रेलियात एक एक अशी बरोबरी झाली आहे पहिला सामना पावसामुळे रद्द करण्यात आला होता गोंदिया पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं डांगुर्ली परिसरात अंमली पदार्थांची वाहतूक आणि विक्री करणाऱ्याविरुद्ध कारवाई आहे आरोपीकडून एक किलो नव्वद ग्राम गांजा आणि इतर साहित्यासह एकूण एक लाख चौतीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला हवामान मोसमी पाऊस भारतीय उपखंडातून रवाना झाल्यानंतरही देशाच्या विविध भागात पाऊस होत आहे अरबी समुद्रात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता निवळला असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे येत्या दोन दिवस संपूर्ण कोकणात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी नवोन्मेष परिषद दोन हजार पंचवीसचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन कार्तिक एकादशी निमित्त आठ लाख भाविक पंढरपुरात दाखल नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांचं संरक्षण होण्यासाठी रब्बी हंगामातही राज्य सरकारद्वारा पंतप्रधान पीक विमा योजना लागू अमरावती आणि नाशिकमध्ये प्रत्येकी एक सी ट्रिपल आय टी केंद्र स्थापन होणार आणि पाच टी ट्वेंटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात भारताचा सा विजय तर आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषकाचा सा अंतिम सामना भारत आणि साऊथ आफ्रिका दरम्यान सुरू याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित केलं जाईल नमस्कार